जागतिक वकील दिनानिमित्त वकिलांचे अभिवादन. वकील म्हणजे न्यायाचा मजबूत आधार. आज जागतिक वकील दिनानिमित्त समाज सत्ता न्यूज चॅनेलचे संपादक श्री मनोज यादव व झहीर मुलानी सर यांनी वकिलांच्या अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेवर जोर दिला. यावेळी वकील साहेब अधिक जाधव, जयदीप कुंभार आणि के डी मदने यांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार गायकवाड साहेब आणि झहीर मुलानी सर यांनी देखील वकिलांच्या कष्टांची कदर केली आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. वकिलांच्या समर्पणामुळे समाजातील प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवून देण्याची आशा निर्माण होते. श्री यादव व मुलानी सर यांच्या या वक्तव्यानंतर सर्व उपस्थितांना वकिलांच्या कामाचे कौतुक केले आणि त्यांच्या अथक परिश्रमामुळे समाजाच्या विविध घटकांना न्याय मिळवून दिल्याचे मान्य केले, ज्यामुळे न्याय आणि समानता सुनिश्चित केली जात आहे. धन्यवाद.
आज जागतिक वकील दिन. खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांना जर न्याय खऱ्या अर्थानं मिळवून द्यायचा असेल तर वकिलांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. ज्या वेळेला समाजामध्ये अनेक धनदांडग्याकडून गोरगरिबांच्यावर ज्या वेळेला अन्याय होतो आणि त्यांना कुठलाही मार्ग या ठिकाणी शिल्लक राहत नाही, त्यावेळेला त्यांना न्यायव्यवस्थेकडे यावं लागतं आणि न्यायव्यवस्थेसमोर खऱ्या अर्थानं व्यवस्थित बाजू मांडून त्या पीडितांना न्याय देण्यासाठी अहोरात्र झगडणारे आमचे वकील मित्र, या सर्व वकील मित्रांना या वकील दिनी हार्दिक शुभेच्छा. आमचे मित्र अधिक जाधव, जयदीप कुंभार खऱ्या अर्थानं हे नवोदित वकील आहेत. तालुक्यातील असू दे किंवा जिल्ह्यातील असू दे, कोणीही या ठिकाणी यावं आणि यांच्याकडून काम करून जावं अशी ह्यांची कामाची पद्धत आहे. सर्वसामान्यांनी अगदी कमी फी जरी असली तरी त्यांनी कधीही या ठिकाणी गोरगरिबांना, वंचितांना असं नाही भासवून दिलं की बाबा नो तुमच्याकडे फी नाही आणि तुम्हाला न्याय मिळणार नाही. कसलीही केस असू दे, या ठिकाणी तडफेनं तितक्याच ताकदीनं न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र झगडणारे आमचे हे दोन मित्र या ठिकाणी खऱ्या अर्थानं वकील दिनादिवशी त्यांचं काम आणखी बहरत जावं अशा आम्ही सर्व या ठिकाणी मित्रमंडळीच्या तर्फे त्यांना शुभेच्छा सदिच्छा देतो आणि या वकील दिनी एक आशा व्यक्त करतो की लोकशाही बळकट करण्यासाठी, खऱ्या अर्थानं देश मजबूत करण्यासाठी जर कुणाचं मोलाचं योगदान असेल तर तो घटक म्हणजे वकील आहे. आणि अशा या वकिलांना आम्ही सर्व या ठिकाणी सामान्य गोरगरीब नागरिकांच्याकडून वकील दिनादिवशी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज जागतिक वकील दिनाच्या निमित्ताने आज अ, विटा सत्र न्यायालय येथे कार्यरत असणारे <clears throat> आपले सुप्रसिद्ध ॲडव्होकेट <clears throat> माननीय के बी मदने साहेब अ, या या ठिकाणी आज आपण अ, वकील दिनानिमित्त त्यांचा छोटासा अ, सत्कार केलेला आहे. अ, तर अ, वकील साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अ, दलित, पीडित, शोषित, वंचित या सर्व अ, पक्षकारांनी न्याय मिळवून देण्याची प्रामाणिकपणे भूमिका ते बजावत असतात. ते अ, त्यांची वकिली ही कोणत्याही फीसाठी पक्षकारांना अडवून ठेवण्याची भूमिकाही नाही त्यांची आणि पक्षकारांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा काम होणार असेल तर होणार आहे, होणार नसेल तर नाही असं स्पष्टपणे सांगणारे, कोणतीही दगाफटका आणि फसवणूक न करणारे, पक्षकारांसोबत प्रामाणिकपणे काम करून त्यांचे त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम हे मदने साहेब करीत आहेत आणि इथून पुढेही त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहो एवढीच आज वकील दिना वकील दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो.
आमचे मित्र के बी मदने, विटा कोर्ट वकील साहेब आमचे, ते आमच्या गोरगरिबांसाठी त्यांनी बरंचसं काही कामं बरेच केलेत आमचे. आमच्या कोणत्याही संकटासाठी ते कायम उभे असतात आणि फार मोठं व्यक्तिमत्व आहे त्यांचं. आम्ही फार त्यांना मानतो आहे विट्यामध्ये. वकिलांमध्ये तर आमचे एकदम काळजीपूर्वक वकील आहेत. फार आमच्या म्हणजे उपयोगी येणारे धडाडीचे काय वकील आहेत.